नमस्कार, नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आज मी वटपौर्णिमा निमित्त महिलांसाठी खास अशी साड्यामध्ये ऑफर घेऊन आलेलो आहे. तर आपण पाहूया. तर ही आलेली आहे ऑर्गेन्झामध्ये हॅवी बॉर्डर विथ मीनार डिझाईन मध्ये अशी सुंदर अशी साडी आलेली आहे ही. तर तुम्ही कलर याचा पाहू शकता, खूप सुंदर असा कलर आहे. ह्याची मार्केट व्हॅल्यू आहे बाराशे रुपये, तीच आपल्या नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉल मध्ये सहाशे रुपयाला आहे. तर ऑफर विसरू नका. त्यामध्ये तुम्ही कलर पाहू शकता. हा आहे पिंक कलर, हा आहे ऑरेंज कलर, हा आहे ब्ल्यू कलर, हा आहे ग्रीन कलर, हा आहे पर्पल कलर, हा आहे रेड कलर आणि हा परत एकदा आहे ब्ल्यू कलर. तर लवकरात लवकर या आणि ही ऑफर विसरू नका. त्याचप्रमाणे आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.